कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
क्वालिटी कंट्रोलवाले, क्वालिटी कंट्रोलची लोकं आलेली कोकण भवनकडनं, तर त्यांना आम्ही पाहणी करायला सांगितलं असता आम्हाला मला पत्र आलेलं की बाबा पाहणी करायला.
हं. कुठे पाहणी करायला गेले ते?
बोरोंजी.
काय तुमचं प्रकरण आहे?
अं, जे काम कामामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या कामाच्या संदर्भात त्यांनी व्हिजिलन्सची कमिटी येणार होती पाहणी करायला.
हां. हां.
ती याच्या अगोदर अकरा तारखेला सुद्धा आलेली होती.
तेव्हा तुम्हाला काय सांगितलं होतं?
तेव्हा सांगितलेलं चार दिवसांनी येत या- परत येतो.
हां. आणि काय काय बघणार होते ते?
त्याच्यात साहित्य न नाही आहे आमच्याकडे.
हां.
हां, म्हणजे पाहणी करायला आलेले तर त्यांच्याकडे साहित्य अजिबात नव्हतं, ना घमेल नव्हता, पावडा नव्हता, ना दोन माणसं नव्हती.
हं. हं.
मग परत चार दिवसांनी येतो म्हटले, आता एक महिन्याने आले, जवळजवळ पंधरा वीस दिवसांनी आलेत.
हं. हं.
आता त्यांनी ते ग- म्हणजे जे सी बी लावला आहे, पावड्या म्हणजे गमेलं, दोन माणसं हे लावून पुन्हा ते आत्ता आले.
हं. हां.
आल्यानंतर त्यांनी पाहणी आम्ही सांगेल तिथं करायला पाहिजे होती ना.
हां.
हां, ते त्यांच्या प मर्जीप्रमाणे करत होते आणि मला तोंडी उत्तर देत आहेत की हे खोदल्यानंतर प भरणार कोण, खर्च कोण करणार, मग यांनी कामं कशाला केली, तिथे जे कामं केली म्हणजे हे अशीच उत्तरं देऊन समोरच्या व्यक्तीला टोलवाटोलवी करून असाच भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न करणार हे लोक.
हां. हं. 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 मग आता तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही आता ते जे हां.
माझं म्हणणं आहे एवढा खर्च करून, शासनाचा खर्च करून हे आले ना, हे वैयक्तिक खर्च करून आले नव्हते मुंबईवरून.
हां. बरोबर.
हां, तर ह्यांनी पु- पुरेपूर पाहणी करावी आम्ही सांगितल्याप्रमाणे आणि त्याच्यानंतर त्यांनी जायला पाहिजे.
हां. बरोबर.
म्हणून मी तर ठिय्या आंदोलनाला बसलो आहे.
ओके.
म्हणजे एवढा खर्च करून एका जवळ अंतर नाही आहे ना, याचा सगळा सगळा खर्च हा शासन करणार आहे.
बरोबर. बरोबर.
मग आल्याप्रमाणे त्यांनी हे करायला पाहिजे होतं. त्यांनी पत्र दिलं मला कितीचं, एक तारखेचं पत्र दिलं, एक दोन तारखेचं, परत कॅन्सल केलं, परत मोबाईलद्वारे कळवलं.
हं. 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 हं.
हां, म्हणजे हे यांचं फिरवा फिरव अशी चालल्याप्रमाणे दिसते. हां, म्हणजे आम्ही सांगितल्याप्रमाणे अजिबात कुठं पाहणी करत नाही आहेत आणि म्हणजे यांची म्हणजे क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तर मिळत आहेत आम्हाला,
हो. गेल्या वेळच्या नंतर यांनी काय वाढीव काम केलं आहे का तिथे जागेवर?
असं दिसतंय.
दिसतंय, पण ते आता तपासणीनंतर परत वाढीव काम करता येतं?
तपासणी अधिकाऱ्याला अधिकाऱ्याला दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी पाहणी करायला पाहिजे होती ना.
हां.
त्यांनी फक्त समोरची पाहणी केली, त्या व्हिडिओ काढलेले आहेत, व्हिडिओ दिसत आहेत, त्याच्यामध्ये सगळं स्पष्ट दिसतंय.
हां. हां.
बाकी त्यांना कुठं भिंत दिसत नाहीये.
हां.
फक्त त्यांनी जी फ- फोटोमध्ये दाखवलेली तेवढीच भिंत उकरायचं काम होतं, पण बाकीच्या बाकीच्या कामांमध्ये जे केलेलं आहे, जे डेप्युटीनी काम पाहणी केली आहे स्वामी साहेबांनी, त्याची पाहणी का त्या त्यांनी जी व्यवस्थितरित्या पाहणी केलेली होती ना, मग त्या का त्या कामाची शहानिशा करायला नको का?
हं. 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 हं.
हां, त्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे काहीच करत नव्हते. म्हणजे स्वामी साहेब जे सांगत होते त्याप्रमाणे काम करण्याचं काम करतायत ते.
बरं, बरं, ठीक आहे.
हं?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.